नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पूर्व उच्च प्राथमिक परीक्षा इयत्ता पाचवीचा बुद्धिमत्ता चाचणी जी आजच झालेली आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, तिची आन्सर की आपण फास्टमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, पहिलं व्हिडिओला लाईक करायचे, आपल्या मित्रांना लगेच शेअर करायचा आहे. तर चला तर पाहूया बुद्धिमत्ता चाचणीची आन्सर की. सव्वीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन पश्चिम. सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार चार. अठ्ठावीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन शुक्रवारी. एकोणतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक आठने जास्त. तीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन एकशे वीस. एकतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे चार एकोणतीस. बत्तीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन अवनी. तेहतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे गोगलगाय, अमिमा गांडूळ झुरळ गोगलगाय. चौतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोनची आकृती. पस्तीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. छत्तीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन चौपन्न. यामध्ये आपण फास्ट आन्सर की पाहत आहोत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण स्पष्टीकरणाचा स्पेशल असा सविस्तर व्हिडिओ येणार आहे, त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सदोतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. अडोतीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. एकोणचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन ऑप्शन हॅश. चाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. एक्केचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ऑप्शन तीन पुन्हा दुसरे चित्र काढे. बेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. त्रेचाळीस नंबरचा प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन व. चौवेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन आठ. पंचेचाळीस नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीन. शेहेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे एक ऑप्शन ई. सत्तेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक कळप. अठ्ठेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार नागपूर.
मुंबई, कोलकाता, जयपूर ह्या राज्याच्या राजधानी आहेत, पण नागपूर ही उपराजधानी आहे, त्यामुळं हा ऑप्शन वेगळा आहे. एकोणपन्नास नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पन्नास नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. एकावन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. बावन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. त्रेपन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. चौपन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. पंचावन्न नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. छप्पन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. तर मित्रांनो बघा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सत्तावन्न नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे एक, छत्तीस वर्ष. अठ्ठावन्नचं उत्तर आहे दोन, आर्या. एकोणसाठ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पाच व चार. साठ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, चौदा. चौदा त्रिकोण आहे त्यामध्ये एकूण. एकसष्ट नंबरचा जो प्रश्न आहे चौरसाची एकूण संख्या किती, तर त्याचं उत्तर आहे चौदा. बासष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. एक्सप्लेनेशन येणार आहे एक ते दोन दिवसामध्ये, पूर्ण व्हिडिओ विथ एक्सप्लेनेशन येणार आहे. त्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्रेसष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. पासष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. पासष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. सहासष्ट नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. सदुसष्ट नंबरचा जो प्रश्न आहे, देवराई महाराष्ट्रामध्ये जंगलाचा प्रकार आढळतो, तर शरणवन हा जो प्रकार आहे हा मध्य प्रदेशमध्ये आढळतो. अडुसष्ट नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकोणसत्तरचा जो प्रश्न आहे त्याचं पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे. सत्तर नंबरच्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार आहे, एकशे छप्पन्न. एकाहत्तरचा जो प्रश्न आहे त्याचं आहे पर्याय क्रमांक चार, अठरा छेद अकरा. बहात्तर नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तर मित्रांनो, जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्र्याहत्तर नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चौऱ्याहत्तर नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सोळा. आणि पंच्याहत्तर नंबरचा जो शेवटचा प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे एक, सिक्स्टी एट, अडुसष्ट.
तर मित्रांनो, आज आपण तृतीय भाषा म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी याची Answerkey पाहिली. तर याचं स्पष्टीकरण, दोन्ही विषयाचं स्पष्टीकरण लवकरच व्हिडिओ व्हिडिओ त्याचा चॅनलवर येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांना चॅनल सब शेअर करा, ग्रुपवर शेअर करा, व्हॉट्सअप ग्रुपवर जास्तीत जास्त मित्रापर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत आपलं चॅनल पोहोचल, त्यासाठी सहकार्य करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.